Akashvani Sangli केंद्र.
ही कहाणी आहे समाजानं वाळीत टाकलेल्या एका समाज सुधारकाची. ही कहाणी आहे समाज प्रबोधनासाठी आयुष्य उधळून टाकणाऱ्या एका कुटुंबाची. ही कहाणी आहे आयुष्यभर ससे होलपट झालेल्या एका पत्नीची.
रघुनाथाची बखर.
तुमच्यापेक्षा ते पूर्वीचे लोक बरे. संन्यास घेताना बायकोची परवानगी घेऊन मग संन्यास घ्यायचे.
गंगू.
तुमच्या लेखी मला तितकी सुद्धा किंमत नाही मिळाली.
नाही गंगू, असं नाहीये.
काही बोलू नका.
गंगू, अगं गंगू, गंगू, तुझा चेहरा असा का दिसतोय? अगं एक किती थरथरतेस तू. चल चल, झोप जरा, पड म्हणजे बरं वाटेल तुला.
अहो, मला उभंच राहत नाहीये.
हा गंगू, उठ, मी धरतो तुला. चल हळू हळूहळू.
नाही, कमरे कमरेतली शक्तीच नाहीशी झाली हो.
गंगू उठ, सावकाश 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 उठ. हा, मी धरलंय ना तुला. चल चल परत.
नाही, लुळेपणा आलाय हो मला.
गंगू, गंगू, गंगू उठ, ये ये इकडे, सावकाश सावकाश.
आई ग आई.
श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्य तेरा भागात प्रसारित करीत आहोत. आज त्याचा नववा भाग. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. सादर करते शशी पटवर्धन. रघुनाथाची बखर.
अहो अहो, मला की नाही घरी आल्यावरच बरं वाटलं.
का ग?
तिकडं हॉस्पिटलमध्ये वेळ जाता जायचा नाही, इथं आपल्या घरी आल्यावर कसं बरं वाटलं. आता तरी घरात दुसरं कोण आहे,
हम्म.
पण मला कंटाळा नाही येत.
अगं नेहमीची जागा, नेहमीचं वातावरण, तेच बरं वाटतं माणसाला. सवय असते ना.
सवय म्हणजे काय, चांगली सवय असते. अहो, सकाळी येणारा तो भाजीवाला बरोबर आठ वाजता येतो आणि भाजी म्हणून ओरडतो.
हम्म.
त्याच्या त्या ओरडण्याची सुद्धा इतकी सवय झाली आहे. सध्या मला काहीच काम नाही ना, तर माझं मन बघा नकळत त्या भाजीवाल्याचीच वाट बघत असतं.
<laughs>
आणि दुसरं म्हणजे इथं वेळ जायला हे आहेच की.
हे म्हणजे कोण?
हे म्हणजे आपलं बाळ, आपलं समाज स्वास्थ्य हो, त्याच्यात कसा वेळ जातो कळतच नाही.
हम्म, हम्म. <laughs>
पण त्याची बिचाऱ्याची तब्येत काही सुधारत नाही. <laughs> पुढच्या अंकासाठी तुमच्या ऑपरेशनवर लेख लिहिणार आहात ना?
हो,
झाली का तयारी?
झाली साधारण. अगं या अंकातली शारदेची पत्र वाचलीस का?
हो, तीच तर वाचत होते.
यावेळी शारदेनी दूत आणि यशवंत या दोन्ही मासिकांना चांगलं फैलावर घेतलंय. खूप टर उडवले, होय की नाही?
हो ना, संपादकांचा खरपूस समाचारच घेतलाय तिनी. पण हे वाचून माझ्या मनाची अगदीच खात्री झाली बरं का.
कसली खात्री ग?
शारदा म्हणजे नमू नाही ही खात्री.
पण शारदेची पत्र नमू लिहिते म्हणून तुला कोणी सांगितलं होतं का?
अहो, शारदेची आणि नमूची मतं अगदी मिळती जुळती असतात म्हणून वाटायचं. तुम्हाला आठवते का बघा?
काय ग?
अहो, एके ठिकाणी शारदेनी म्हटलं होतं, मी लग्न का करत नाही? मी नोकरी करते, पुरेसे पैसे मिळवते, मग मी लग्न करून दुसऱ्याच्या ताब्यात का जावं? एखादा माणूस आवडला तर मी त्याच्याशी नुसतीच मैत्री करीन, मूल झालं तर समर्थपणे पोसीन.
हम्म, हम्म.
मनाजोगा नवरा मिळाला तरी तो जन्मभर आवडेल म्हणून कुणी सांगावं?
बरोबर आहे, आठवतंय मला.
अहो, हां,
अगं दोन महिन्यापूर्वीच्या समाजस्वास्थ्यात हा सगळा मजकूर आलेला आहे. लोकांच्या मते अगदीच धक्कादायक विचार आहेत हे. नाही, काही लोकांनी मला बोलून दाखवलं तसं.
लोकांना हे विचार पटले नसतील, पण आपल्याला काही ते नवीन नाहीत.
अहो, नमूची अशीच मतं नाहीत का? तिचं ते पत्र आठवा.
पत्र? कुठलं पत्र ग?
ते हो, तो कोण जर्मन खेळाडू तिला आवडला ना, त्याच्यापासून मूल व्हावं असं तिला वाटलं.
हां हां हां,
पण पण त्याच्याशी लग्न करण्याची मात्र तिची इच्छा नव्हती.
आठवलं आठवलं.
नाईलाजानीच तिने ते लग्न केलं.
हो हो हो,
तिच्या पत्रात नव्हतं का ते सगळं वर्णन?
आलं लक्षात, आठवलं मला. आहे ना, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे.
ते वाचूनच मला वाटलं होतं शारदेची पत्र नमूच लिहिते.
हम्म.
पण आता मात्र तसं वाटत नाही हो. कारण इथल्या साध्या सुध्या घटनांच्या बद्दल शारदा किती कडाडून लिहिते.
होय.
नमू तसं लिहिणं शक्यच नाही.
का? शक्य का नाही?
अहो, तिची ती प्रवृत्तीच नाही. आणि दुसरं म्हणजे तिला हिंदुस्थानातल्या कुठल्याच गोष्टीत रस नाही. ती कशाला इतकं कडाडून लिहील?
<laughs>
आणि हे बघा, माझ्या असं लक्षात आलं की नमू आता हिंदुस्थानात यायला निघाली आहे.
हं?
ती बोटीत आहे.
हं.
तिला दूत आणि यशवंत मासिकं बोटीत थोडीच बघायला मिळणार आहेत.
मग इथलीच कोणीतरी हुशार स्त्री लिहित असेल हे सगळं. हं?
तसं असतं तरी मला चाललं असतं. माझ्यानंतर तुम्हाला कोण अशी काळजी नसती वाटली मला. शारदेची तुम्हाला चांगली जोड मिळेल या समाधानातच मी गेले असते.
गंगू, अगं
पण ते पण ते समाधान माझ्या नशिबात नाही. कारण शारदा म्हणजे तुम्हीच आहात. शारदा हे तुमचंच दुसरं रूप आहे. माझ्यानंतर तुम्ही
गंगू,
माझ्यानंतर तुम्ही एकटे, अगदी एकटे पडाल हो.
अगं हे बघ, तू फार बोलतेस, मग तुला विश्रांती कशी मिळणार? हं? बोलू नकोस, शांत राहा.
तुम्ही औषध आणायला गेला होता ना?
हो,
द्या मग ते घेऊन टाकते आणि झोपायचा प्रयत्न करते. झोप लागेल असं नाही वाटत, पण प्रयत्न करते.
मी औषध आणलं नाही.
का डॉक्टर भेटले नाहीत का?
नाही, तसं नाही, पण डॉक्टर भेटले मला,
मग काय सांगितलं?
पण त्यांनी सांगितलं
काय सांगितलं?
त्यांनी सांगितलं आता औषधं बंद करा.
मग
औषधाने पायात शक्ती यायची नाही.
अगो बाई. मग मग करायचं तरी काय?
डॉक्टर म्हणतात काही दिवस
काय? काही दिवस काय?
कुबड्या घेऊन चालायचा प्रयत्न करायला हवा.
खूप कुबड्या? पण काही दिवसच ना, की कायमच?
अगं कायम असलं तरी हरकत नाही गंगू. अगं पाय म्हणजे काही सर्वस्व नाही. समजा नाही चालता आलं तरी फारसं बिघडत नाही. डोकं शाबूत आहे, हात काम करू शकतात. हं? अगं रडतेस का? रडू नकोस, गप्प बस बघू.
रडू नको तर काय करू? अहो, पाय गेल्यामुळं काय होईल याची तुम्हाला कल्पना आहे का?
काय होणार आहे? तुला चालता येणार नाही. हं? आपण कुबड्या आणू. अगं हल्ली विज्ञानामुळं कसलीही कमतरता भासत नाही.
मरू दे तुमचं ते विज्ञान. अहो, मी शाळेत व्यायाम शिक्षिकेची नोकरी करते हे तरी लक्षात आहे ना तुमच्या? माझी आता नोकरी संपणार हे नक्की.
गंगू, हे बघ, रडू नकोस.
मला काय वाटतं सांगू का? तुमची ती बॉम्बे बहारीनमधली नोकरी तुम्ही सोडायला नको होती. पण जाऊ दे, मी मी काहीच बोलत नाही. माझ्या माझ्या नोकरीवर कसा तरी संसार चालला होता.
हे बघ, तू त्रास करून घेऊ नकोस. शांत हो बघू. गंगू, पड जरा, शांत हो. Come in.
Me police inspector Achrekar.
Inspector,
बसा. काय काम आहे?
व्यभिचाराचा प्रश्न हा आपला लेख समाजस्वास्थ्यामध्ये आला आहे.
हो,
तो अश्लील आहे. तुम्हाला पकडण्याचा हुकूम आहे.
अरे देवा, अ, पण
माझ्याजवळ वॉरंट आहे. शुक्ल यजुशाखीय माध्यमदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण सभा पुणे यांनी तक्रार केलेली आहे.
अहो,
अच्छा. तुमच्याबरोबर लॅमिंग्टन रोड पोलीस चौकीत यायचं आणि जामीन द्यायचा एवढंच ना? ठीक आहे, चला.
आणखीन एक करायचं आहे.
आणखी काय?
तुमच्या समाजस्वास्थ्याच्या सगळ्या प्रती आणि वर्गणीदारांची यादी जप्त करायचा हुकूम आहे.
अरे देवा,
मी पंच बोलावलेत.
तुम्ही हुकमाप्रमाणे वागा.
ठीक आहे, सगळ्या प्रती आणि वर्गणीदारांची यादी माझ्याकडे द्या.
देवा, काय वाढून ठेवलंयस रे देवा.
गंगू, अगं तू तब्येतीला जप, काळजी करू नकोस. मी येतोच आत्ता पोलीस चौकीत जाऊन.
गंगू, आहेस का ग घरात?
कोण ताई? अगं कशी अगदी बोलावल्यासारखी आलीस बघ.
गंगू, काय ग तुझी ही अवस्था? किती खराब झाली आहेस. आणि आणि या कुबड्या,
पायात जोरच नाही ग माझ्या.
अगं काय झालं ग हे?
बरं ताई, जाऊ देते सगळं. बैस ना. ठीक आहे ना सगळं तिकडं?
तिकडं सगळं ठीक आहे ग. आश्रमाचा व्यापही वाढलाय आता. मी वर्गणीच्या कामासाठीच इथं आली आहे,
अगं पण उतरलीयस कुठं?
शारदाश्रमात.
मग इथं नाही का उतरायचं?
अगं उतरले असते इथं, पण
मग पण काय झालं?
अगं रघुनाथरावांना कुठं आवडतंय कुणी आलेलं.
हो ना, तेही खरंच.
बरं तर बरं मला तुझ्याकडे यायची बुद्धी झाली म्हणून कळलं तरी ग तू आजारी आहेस ते. गंगू, अगं एखादं पत्र तरी पाठवायचं होतंस.
पाठवणारच होते ग,
मग
पण हल्ली की नाही कसला म्हणून उत्साहच वाटत नाहीये बघ.
असं का ग?
ताई, माझे नशीबच असलं बघ. ताई.
शांत हो गंगू. आपल्या दोघींचंही नशीब असं कसं म्हणते मी. मला मला लवकर वैधव्य आलं, संसार सुख असं काही मिळालंच नाही. निदान तुला तरी सुख मिळायला हवं होतं. तुझं लग्न झालं ना तेव्हा खरं तर आश्रमातल्या सगळ्या मुलींना तुझा मत्सरच वाटत होता. अण्णांची सून होण्याचं भाग्य तुला मिळालं होतं. शिवाय रघुनाथरावांसारखा हुशार जोडीदार मिळाला.
ताई,
सुखा समाधानानं मजेत संसार करायला हवा होता तुम्ही. आत्तापर्यंत दोन चार मुलं व्हायला हवी होती.
दोन चार?
हो
अगं ताई काय बोलतेस?
का ग?
अगं इथं एक मूल सुद्धा नको होतं.
सांगतेस काय?
आणि दोन चार मुलांच्या काय गोष्टी करतेस ग?
एक सुद्धा मूल नको होतं? काय सांगतेस काय तू?
अगं खरंच,
का ग?
आम्ही संतती नियमनाचा प्रचार करतो ना, त्या विषयावरचं समाज स्वास्थ्य नावाचं मासिक चालवतो आम्ही.
हो. हां.
तर लोक काय म्हणतात माहितीये?
काय म्हणतात लोक?
लोक म्हणतात तुम्ही एवढं संतती नियमनाच्या ऑपरेशनबद्दल बोलता, पण तुम्ही स्वतःचं ऑपरेशन करून घेतलंय का?
हां. अगो बाई, काय तरी माणसं असतात एक एक.
अगं लोकांचं बरोबरच आहे, त्यांचं काय चुकलं सांग.
हां. मग मग रघुनाथरावांनी ऑपरेशन करून घ्यायचं ठरवलंय की काय?
आधी माझंच ऑपरेशन करून घ्यायचं ठरलं होतं. त्या दृष्टीनं बघ आम्ही गेलोही होतो डॉक्टरांच्याकडं.
बरं,
तेव्हा डॉक्टर काय म्हणाले माहितीये?
काय म्हणाले?
म्हणाले बाळंतपणानंतर अशी ऑपरेशन करायला सोपी जातात.
हं. हो.
ताई,
हं.
त्यांचं बोलणं ऐकून बघ माझं शरीर अगदी मोहरून गेलं होतं ग.
हं.
मनात आशा पालवली होती बघ. क्षणभर मी दिवा स्वप्नातच रमले होते ग. ऑपरेशन करायचं तर त्याआधी बाळंतपण व्हायला हवं ना, म्हणजे आता तो आता तो योग येणार या विचारांनी बघ मन भरून गेलं होतं ग.
हं.
पण हे म्हणाले ऑपरेशन केव्हाही केलं तरी चालतं.
मग तुझं ऑपरेशन झालं की काय?
नाही
नाही ना?
झालं नाही ग.
हां.
नंतरच्या तपासण्यात मला ॲनिमिया हे सिद्ध झालं.
नाही ना झालं तुझं ऑपरेशन? मग बरं झालं बाई. गंगू, तुला अजून सुद्धा मूल होऊ शकेल. रघुनाथरावांना म्हणावं डोक्यातून ते वेडच काढून टाका आता.
ताई,
हां.
आता सगळेच दोर कापले गेलेत ग.
म्हणजे?
अगं
हां.
यांनी स्वतःच ऑपरेशन करून घेतलंय ताई,
अरे बापरे.
त्यामुळे प्रश्नच नाही. ताई, जगात येऊन काय केलं ग आपण?
शांत हो गंगू.
नुसतं लोकांचं कौतुक बघितलं, लग्न केलं पण संसार नाही केला ताई. मुलाबाळं झाली नाहीत आणि आणि आता तर होणारच नाहीत.
शांत हो गंगू, शांत हो.
माझ्या मनात आपले असेच विचार येतात बघ ताई. काय करू ग ताई?
गंगू, त्या तुमच्या संतती नियमनाच्या प्रचारामुळं आणि या मेल्या मासिकामुळं एवढं सगळं रामायण घडलं. जळलं मेलं लक्षण.
असं म्हणू नकोस ताई.
का म्हणू नको?
अगं आमच्या दोघांच्याही इच्छा आकांक्षा बघ त्याच्यातच एकवटल्यात ग आता.
हं?
अगं आमचं बाळच आहे ते.
हं.
ते खूप खूप मोठं झालेलं बघायचंय ग डोळे भरून ताई. पण काय सांगू ताई, वाढच होत नाही ग त्याची.
म्हणजे काय, वर्गणीदारांच्या संख्येत वाढ होत नाहीये का?
कसं बोललीस? हे बघ, खरं म्हणजे आमच्या मासिका इतकं उपयुक्त मासिक मराठीत दुसरं नसेलच बघ.
हं.
माहिती नसलेल्या कितीतरी गोष्टींची आम्ही आमच्या मासिकातून ओळख करून देत असतो ग.
माझ्या कानावर आलंय सगळं हे.
अगं आपल्या समाजात किती चुकीच्या समजुती आहेत.
हो ना.
काही मोठ्या लोकांनी बघ ह्या बाबतीत वेड्यासारखी विधानं केली आहेत ग. आणि या सगळ्यावर हे समाज स्वास्थ्यातून टीका करतात.
अगं गंगू, पण असं करून लोकांचा रोषच ओढवून घ्यायचा ना.
त्याला हे मुळीच भीत नाहीत. यांनी तर ठरवलंय, ब्रह्मचर्य, पावित्र्य वगैरे गोष्टींबद्दलची मूर्ख मतं आहेत ना ती जमा करायची आणि त्याच्यावर एक कोश तयार करायचा आणि त्या मतांवर सपाटून टीका करायची.
काय? अगं पण हे सगळं कशासाठी?
यांचा एवढा आटापिटा चाललाय तो लोकांसाठीच ग ताई.
हं.
लोकांचं अज्ञान दूर करण्यासाठीच तर हे धडपडतायत ना. पण लोकांना यांचं महत्वच नाही बघ पटलं. रामायण महाभारताची पुस्तकं आवडीनं विकत घेऊन वाचतील हे लोक,
हो ग हो.
पण आमच्या मासिकाची वर्गणी भरायला मात्र नाही तयार होणार.
हं.
त्या दृष्टीनं आमचं समाज स्वास्थ्य उपेक्षित आहे ग. आणि खरं तर हे सुद्धा उपेक्षितच आहेत बघ. ह्यांचं कार्य टिळक गांधींच्या कार्या इतकंच महत्वाचं आहे.
तेच म्हणते मी.
फक्त प्रकार निराळा. पण कुठे टिळक गांधी आणि कुठे हे.
काही दिवसांनी त्यांच्याही कार्याचं महत्त्व पटेल ग लोकांना.
काही दिवसांनी पटेल ग,
हो.
पण आज तरी हे उपेक्षितच आहेत ना. एक उपेक्षित द्रष्टा.
गंगू, गंगू रडू नकोस ग. आधीच तुझी तब्येत ही अशी.
माझी तब्येत अशी आहे म्हणूनच आता माझ्या मनात एक आलंय बघ.
काय आलं ग मनात?
ताई,
हां.
काही दिवस राहशील का ग इथे? आजारी असलं ना म्हणजे आपला माणूस जवळ असावंसं वाटतं बघ. आणि शिवाय माझं माझं सगळंच करावं लागतं ग यांना. मला बाई लाज वाटते बघ. म्हणून म्हणते, राहशील का ग इथे?
राहिले असते ग, पण मी तरी काय मोकळी आहे का? माझ्या मागं हजार काम आहे.
आश्रमात राहिल्यावर कामांना काय तोटा ग.
आणि गंगू, मला असं मनात आल्यावर इथं राहता येणार नाही. अण्णांची परवानगी घ्यायला लागेल त्याआधी.
परवानगी काढूनच मग ये ना तू इथे.
पण रघुनाथरावांना चालेल ना?
चालवायचं ग, कदाचित त्यांनाही बरं वाटेल.
गंगू, मी आलोय ग.
आलात का? मी केव्हाची वाट बघतीये हो.
या कामाला म्हणजे तसं वेळ लागणारच ग.
काय झालं शेवटी?
व्हायचंय काय, दोनशे रुपयांचा जामीन द्यावा लागला.
आहा, म्हणजे दुष्काळात तेरावा महिना. आता खटला केव्हा सुरू होणार?
अजून तीन दिवसांनी.
तीन दिवसांनी. अहो, तुम्हाला पोलिसांनी नेलं ना, तेव्हा मला खूप एकटं एकटं वाटलं. आसपासच्या बिराडातले लोक नुसते टकामका बघत होते, पण एकही पुढं आला नाही. कुणीही मला धीर नाही दिला. आपण इतकी वर्ष इथं राहतोय, पण कुणाशीच आपलेपणाचे संबंध नाहीत. किती वाईट वाटलं मला.
अगं आपण अपेक्षा करायचीच कशाला? हं? जगात येताना माणूस एकटा येतो आणि जातानाही एकटाच जातो. त्यात एवढं काय वाटायचंय?
हे असं बोलणं तुम्हाला शोभतं. मागं नाही का गांधींच्या सत्याग्रहात भाग घेतल्याबद्दल आपल्या चाळीतल्या रामूला शिक्षा झाली होती, आठवते ना?
हो, आठवतंय ना.
तेव्हा त्याच्या बायकोला लोकांनी किती धीर दिला होता. शिक्षा भोगून तो सुटल्यावर लोकांनी त्याची मिरवणूक काढली होती, त्याला हार तुरे घातले होते. आणि तुमच्यावर अशी वेळ यावी म्हणजे
अगं चालायचंच.
नाही हो. तुम्ही कुणासाठी करताय हे सगळं? समाजासाठीच ना?
हो, पण
आ- आपल्यालाच का भोगावं लागतंय हे सगळं? का तुमच्यावर अशी वेळ यावी?
अगं तू नको त्रास करून घेऊस गंगू.
ऑर्डर ऑर्डर.
राजवाडे, आपण जुन्या मतांचे ब्राह्मण आहात, बरोबर?
बरोबर. मी जुन्या मताचा ब्राह्मण आहे.
हं.
धार्मिक प्रवचन करणं हा माझा व्यवसाय आहे.
हं. श्रीयुत कर्वे यांच्या लिखाणामुळं धर्माचा पोकळपणा समजून येतो आणि त्यामुळं तुमच्या व्यवसायाला बाध येतो, म्हणून केवळ आकसानं तुम्ही विरुद्ध साक्ष द्यायला तयार झालात काय?
नाही, मुळीच नाही.
बर. राजवाडे, तुम्ही जुन्या मताचे ब्राह्मण आहात.
हो.
हां. त्या मताप्रमाणे मुलीचा विवाह कितव्या वर्षी करणं योग्य आहे?
जुन्या मताप्रमाणे मुलीचा विवाह आठव्या वर्षी करणं योग्य आहे.
आठव्या वर्षी. मला आता असं सांगा, तुमच्या मुलीचं वय किती?
बावीस.
बावीस. मग तिचं लग्न झालं असेल नाही?
नाही पण अहो पण म्हणजे
राजवाडे, असू दे असू दे. राजवाडे, तुम्ही बावीस वर्षापर्यंत मुलीचं लग्न केलं नाही म्हणजे तुम्ही जुन्या मताचे ब्राह्मण नाही.
अहो पण असं काय?
असू दे असू दे. बर, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हं? कर्वेनी लेखात पौराणिक व्यक्तींबद्दल लिहिलंय, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
हो, कर्व्यांनी चुकीची विधानं केलेली आहेत.
हं.
कर्व्यांना पुराणाची काहीही माहिती नाही.
बर, आता मला असं सांगा, कुंतीला मुलं किती होती हो?
पाच.
पाच. ही पाच मुलं कोणापासून झाली?
निरनिराळ्या देवांपासून.
हं.
ती नियोग पद्धतीनं झाली, त्यामुळं ती पंडूचीच समजायची.
राजवाडे, हल्लीच्या काळी जर एखादी बाई अनौरस मुलं देवापासून झाली असं सांगायला लागली तर तुम्ही विश्वास ठेवाल का?
हल्लीच्या बाईवर ठेवणार नाही, पुराण काळातल्या स्त्रीवर ठेवीन.
मग?
आपण रियासतकार सरदेसाई, आरोपी श्रीयुत रघुनाथराव कर्वे यांच्यातर्फे साक्ष द्यायला आला आहात.
होय. होय.
आता मला एक सांगा सरदेसाई, व्यभिचाराचा प्रश्न या लेखाबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याची भाषा मर्यादशील आणि उच्च दर्जाची आहे. त्यात वापरलेले शब्द अश्लील नाहीत.
सरदेसाई, या लेखात व्यभिचाराचा पुरस्कार केलाय, तो आपल्याला मान्य आहे का?
व्यावहारिकदृष्ट्या त्यात काही नुकसान नाही आहे.
ठीक आहे. आता मला असं सांगा, आपण हा लेख स्वतःच्या मुलीला वाचायला द्याल का?
नक्की, नक्कीच देईन. ज्ञानापासून नुकसान नसतं. नाही.
रघुनाथाची बखर श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित शुभदा साने यांनी केलेल्या नभोनाट्याचा नववा भाग आपण आत्ता ऐकलात. यातील भूमिका आणि कलावंत: गंगू नीना मेस्त्री, ताई सुनीता पाटणकर, शेटे वकील मोहन देशपांडे, इतर आनंद गलगले, वैभव कुलकर्णी आणि यशवंत कुलकर्णी आणि रघुनाथराव कर्वे, दत्ता सरदेशमुख. निर्मिती सहाय्य वामन काळे. सादर करते शशी पटवर्धन. नभोनाट्याचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.